श्री ललितासहस्त्रनाम स्तोत्र व उपासना. श्री ललिता कथा मोठी रम्य असून ती स्कंद पुराणात दिली आहे. श्री भगवान शंकर कैलास पर्वतावर ब्रह्मानंदात निमग्न असताना देवांच्या आग्रहावरून मदन त्यांच्या मनात कामवासना उत्पन्न करण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा भगवान शंकराने आपल्या क्रोधाग्नीने त्याला जाळून भस्म केले. त्याच्या राखेपासून श्री गणेशाने मनुष्याचा पुतळा तयार केला व त्याला सजीव केले. हा बालक मदनासारखा सुंदर होता. श्री गणेशाने त्यास रुत शतरुद्रांचा उपदेश करून तपश्चर्येस बसवले. गणेशाने तयार केलेल्या पुतळ्यामध्ये क्रोधाचा अंश होता म्हणून तो माणूस अतिशय उग्र दिसू लागला. त्याला पाहताच ब्रह्मदेवाच्या तोंडून भंड भंड असे शब्द निघाले. भंड मोठा झाल्यावर फार क्रूर दुष्ट असा असुर बनला आणि तो भंडासूर या नावाने ओळखला जाऊ लागला. आपल्याला अमरत्व मिळावे म्हणून त्याने गंगेच्या काठी उग्र तप केले. शंकराने प्रसन्न होऊन त्याला अमरतत्वाचा वर दिला. शंकराच्या वरामुळे तो फार उत्पन्न उन्मत्त झाला. त्याने शून्यका म्हणजे शोणीपूर येथे आपली राजधानी स्थापन करून देवादिकांना त्रास देण्यास सुरुवात केली. नारद मुनींनी इंद्रास सांगितले, देवेंद्रा, तू पराशक्ती देवीला प्रसन्न करून घे. त्यावेळी इंद्राने एक महायज्ञ केला. त्या पेटत्या होमकुंडातून एक दिव्य महाचक्र वर आले. त्या चक्राच्या मध्यभागी एक दिव्य देहधारी देवी निर्माण झाली. ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या महातेजाने युक्त होती. सर्व देवांनी भंडासुराच्या त्रासाबद्दल सांगताच त्या देवीने त्याचा नाश करण्याचे आश्वासन दिले. त्या ललिता देवीने भंडासूर दैत्याबरोबर चार दिवस घनघोर युद्ध केले आणि पाचव्या दिवशी भंडासुराला सर्व दैत्यासह ठार मारले. तो शुभ दिवस होता म्हणून त्या दिवसाला ललिता पंचमी असे म्हणतात. ही ललिता देवीची पराक्रमाची गाथा हयग्रीवाने अगस्ती ऋषींना सांगितली. या त्यानंतर हयग्रीवने अगस्ती ऋषींना गुप्त असे ललिता देवीचे सहस्त्रनाम स्तोत्र सांगितले. त्यांनी सांगितलेले हे ललिता सहस्त्रनाम स्तोत्र ब्रह्मांड पुराणात असून या सहस्त्रनामाचे एकूण तीन अध्याय आहेत. पहिल्या अध्यायात भगवान हयग्रीव आणि महर्षी अगस्ती यांच्या संवादात सहस्त्रनामाचे उपादघात प्रकरण आहे. दुसऱ्या अध्यायात श्री ललिता देवीची सहस्त्रनामे असून त्याचे एकशे त्र्याऐंशी श्लोक आहेत. तिसऱ्या अध्यायात सहस्त्रनाम पठणाची फलश्रुती दिली आहे, त्याचे सत्याऐंशी श्लोक आहेत. हे एकूण संपूर्ण स्तोत्र तीनशे वीस श्लोकांचे आहे. ज्यांना श्री ललिता सहस्त्रनामाचा नित्य नियमित जप पठण करायचे असेल त्यांनी फक्त दुसऱ्या अध्यायाचे सहस्त्रनामाचे पठण करावे.
श्री ललितासहस्त्रनाम स्तोत्रम सर्व तंत्र स्तोत्रात परमश्रेष्ठ ठरलेले आहे. सर्व वागदेवतांनी ललिता सहस्त्रनाम रचले आहे. हयग्रीव म्हणतात, हे अगस्ती ऋषी, ब्रह्मा, विष्णू, महेश तसेच मंत्रिणी आणि सर्व शक्ती हे सहस्त्रनाम देवीची कृपा प्रसाद मिळावा म्हणून पठण करतात. ज्यांना हे स्तोत्र जमणार नाही त्यांनी शुभदिनी हा पाठ करावायचा. हे पुण्य दिवस दरमहा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तो संक्रांत दिवस. वर्षात हे बारा वेळा येतात. सर्वात मोठा दिवस बावीस जून व सर्वात मोठी रात्र बावीस डिसेंबर. त्याचप्रमाणे तीन जन्मतीर्थांचे दिवस, स्वतःचा जन्म, पत्नीचा जन्म व मुलाचा किंवा मुलीचा जन्मदिवस किंवा जन्माचे जन्मक्षेत्र. शुक्ल पक्षातील नवमी, चतुर्दशी, शुक्रवार, विशेषतः पौर्णिमा फार महत्त्वाचा दिवस आहे. चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र हे शुभ दिवस आहेत या ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करण्यासाठी. आता आपण या स्तोत्राची फलश्रुती पाहूयात. श्री ललितासहस्त्रनाम स्तोत्राची फलश्रुती या स्तोत्राच्या विसाव्या अध्यायात दिली आहे. या स्तोत्र पठणामुळे सर्व व्याधींचे शमन होते आणि सर्व प्रकारचे वैभव वाढते. अकाली येणारा मृत्यू टळतो आणि योग्य काळी येणाऱ्या मृत्यूचेही निवारण होते. ज्वर पीडेचे शमन होते आणि दीर्घायुष्य लाभते. निपुत्रिकांना हे स्तोत्र पुत्रफलदायक आहे. चारी पुरुषार्थ प्राप्त करून देणारे हे स्तोत्र आहे. पाठकाला दीर्घायुष्य प्राप्त करून देणारे स्तोत्र आहे. या सहस्त्रनामाचे पठण करीत ज्वरपीडित व्यक्तीच्या डोक्याला तळहाताने स्पर्श केल्यास ज्वर व डोकेदुखी लगेच शमन पावते. रोग निवारणार्थ या सहस्त्रनामाने स्पर्श केलेल्या भस्माचे बाहेरून विलेपन अर्चन केल्यास सर्व व्याधी लगेच नाहीशा होतात. या सहस्त्रनामात मंतरलेले लोणी घेतल्यास वांजेस देखील मुले संतती होईल. सतत सहा महिने भक्ती पुरस्पर जप करणाऱ्याच्या घरी लक्ष्मी सतत कायमचे वास्तव्य करते. हा धनदायक प्रयोग आहे. सहस्त्रनाम पठण करणाऱ्याच्या जिभेवर टोकावर भारती म्हणजे वाग्देवता सरस्वती मातेचा सतत वास राहील. ज्ञान किंवा विद्याप्राप्तीचे तळमळ वाटणाऱ्यास या स्तोत्र पठणाने विद्या प्राप्त होते व तो विद्वान होतो. ऐहिक भोगाची प्राप्ती आणि मोक्षाची प्राप्ती होते. घागरभर पाणी या सहस्त्रनामाने मंतरल्यास आणि ते मंतरलेले पाणी या सहस्त्रनामाने मंतरल्यास आणि ते मंतरलेले पाणी ग्रह बाधा झालेल्या माणसाच्या डोक्यावर ओतल्यास ते दुष्ट ग्रह त्या माणसास लगेच सोडून जातील. त्याचप्रमाणे हृदयविकारावर हे स्तोत्र रामबाण औषध आहे. जो सहस्त्रनामाचा पाठ करून ते मंत्रयुक्त लोणी खावयास दिल्यास संतान नसल्यास स्त्रीस मुले होतील.
एक वर्ष ते तीन वर्ष हा प्रयोग कमा किमान नऊ शुक्रवारी करून पाहावा असे देवीचे जाणकार भक्त म्हणतात. या स्तोत्राचा पाठ प्रतिदिनी खंड न पडता सहा महिने केल्यास घरात लक्ष्मी स्थिर राहील. करणी बाधा व भूतपिशाच बाधा इत्यादी संकटे दूर होतात. बेकारी नष्ट होते, हरवलेली व्यक्ती परत येते. ज्या घरात स्तोत्राचे पठण नित्य राहील त्या घरात सुखशांती नांदेल. कुटुंबातील सर्व व्यक्ती एकोपाने नांदतील, भांडणे मतभेद मिटतील.